चला आज बनवूया झणझणीत असा लाल मिरचीचा thecha. एकदा बनवून तीन चार महिने टिकणारा हा thecha बनवायला खूप सोपा आहे आणि जेवणाची चवही वाढवतो. त्यासाठी पाव किलो लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी लसूण आणि तीन लिंब घेतलेली आहेत. तर सगळ्यात पहिले मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या होत्या, त्याच मिरच्या आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये असे तुकडे करून टाकायच्या आणि अगदी पल्स मोडवर आपल्याला याला जाडसर भरड करून घ्यायची आहे. एकदम बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच हा मिरचीची पेस्ट ठेवायची आहे. त्याला एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. दुसरीकडे आपली जी तीन लिंब होती त्याला कापून त्याचा रस मी पूर्ण काढून त्यातल्या बिया वगैरे काढून यामध्ये टाकणार आहे. तीनही लिंब मी इथं वापरलेली आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ, एक चमचा भरून साखर. साखरेने चव खूप छान येते आणि तिखटपणाही बॅलन्स होतो. जे आपण अर्धी वाटी लसूण घेतला होता तो खलबत्त्यामध्ये छान ठेचून घ्यायचा आणि त्यातला थोडासा कच्चा लसूण आपण आपल्या ठेच्यामध्ये टाकणार आहोत आणि बाकीचं आपण तळणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकले, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि आपला जो राहिलेला लसूण होता छान तळून घ्यायचा. गॅस बंद करायचा. गरम याच्यामध्येच हिंग टाकायचं आणि हे तेल जे आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कढई मी हाताने पकडलेली आहे आणि तेलालाही बोट टाकून बघितलेलं आहे. एकदम थंड तेल आपल्या या ठेच्यामध्ये घालायचं आणि मिक्स करायचं, भरणीमध्ये भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून तीन चार महिने.